नमस्ते. ज- तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, काक्रंबा या ठिकाणी कने यांच्या अ, स्टोन क्रशर व क- वीटभट्टीवरती दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा अकराच्या सुमारासमध्ये अ, अ, दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तक्रार गुन्ह्यातील फि- फिर्यादी जे आहेत अक्षय कने हे त्यांचे स्वतःच्या ब- वीटभट्टीवर ज्यावेळेस गेले त्यांचा भाऊ आणि त्यांच्या मॅनेजरसह, तर तिथं त्या दरोडा टाकणाऱ्या इस्मांनी त्यांच्यावरती दगडफेक केली, त्यांच्या गाडीवर दगडफेक केली आणि त्या अ, तिथून नंतर निघताना अ, त्या त्यांच्या जी गा- गाडी होती त्या गाडीला अ, त्या डॅश मारून प- पळून गेले. पळ प- पळत असताना तेथील गा गावकऱ्यांनी व तेथील या सर्वांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग दरम्यानमध्ये त्या गावकऱ्यांनी त्यांची गाडी अडक अ, अ, प- पकडली. त्या दरम्यान त्या घटनेमध्ये चार आरोपी जे होते ते पळून गेले आणि दोन आरोपींना ग्रामस्थांनी ताब्यात घेतलं होतं. ग्रामस्थ या स- घटनेची माहिती मिळाल्यानंतर तुळजापूर पोलीस स्टेशनची तात्काळ गाडी तिकडे रवाना झाली होती. अ, असूनच त्याला ग्रामस्थांनी त्यांना पकडले असता तिथं पोलीस स्टेशनची गाडी सुद्धा पकडून त्यांना नंतर स- सर्वांना अ, पोलीस स्टेशनला आणण्यात आलं होतं. संबंधितावरती अ, अ, जुना I P C तीनशे पंच्याण्णव आणि नवीन I P Naveen B N S प्रमाणे तीनशे दहा दोन प्रमा अ, दरोडाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी होते. सहा आरोपीपैकी दोन आरोपी आपल्याला जागेवर सापडले होते. त्यांची नावं होती आपल्याला अ, स्वराज कांबळे आणि राहुल शिंदे. या दोन आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये अजून चार आरोपींची नावं निष्पन्न झाली होती. त्यांची नावं होती साहिल साठे, कुमार लोंढे, कुमार पोळ आणि दिनेश अ, कसबे. या सहाही आरोपींना त्या आपण अ, ब- चोवीस तासाच्या आत दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत ताब्यात घेतले होते. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जो अ, सदर गुन्ह्यामध्ये ज्यांनी तो अ, दरोडा टाकून मुद्देमाल पळवला होता, स्टोन क्रशरचं साहित्य साधारणतः चार लाख बावीस हजार रुपये किमतीचं होतं. हे सर्व साहित्य त्यांच्याकडून आपण रिकव्हर केलेलं आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेला छोटा हत्ती आपण जप्त केलेला आहे. गुन्ह्यात सर्व आरोपींना अटक करून पोलीस कोठडी अ, घेऊन त्यांच्याकडे पुढील तपास केलेला आहे. सदर आरोपींचा पूर्व इतिहास बघितला असता यातील काही आरोपींवरती जुने गुन्हे दाखल असल्याचं अ, समोर आलेलं होतं आणि त्याचं रेकॉर्ड पण आपण त्याचं न्यायालयामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे. आणि सदर आरोपींची आता तपास M C P P C R कोठडी पूर्ण होऊन आज त्यांना एम सी आर झालेला आहे. अ, माननीय न्यायालयाच्या आदेशाने न्या- न्यायालयीन कोठडी समोर सगळे आरोपी आज अ, दाखल करण्यात आलेले आहे. तरी अ, या प- स- आरोपींच्या विरोधामध्ये कोण इथं कोणाचीही काही तक्रार असल्यास किंवा यापूर्वी त्यांनी काही अ, असं काही कोणा केला असेल पण तो दाखल केला असेल तर आमचं नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी ते गुन्हे दाखल करण्यासाठी पुढे यावं आणि जेणेकरून यांच्या समजा या आरोपींचा अजून काही अ, त्यांनी अ, गुन्हे केले असेल ते समोर येतील.
तुमच्या खडी केंद्रावर जे दरोडा पडला होता त्याचं प्रत्यक्ष तुम्ही तिथं होतात, नेमका ती दरोडा कशा पद्धतीत होता?
आम्ही अ, दुसऱ्या बाजूला होतो. आम्हाला भंगार भरण्याचा आवाज आल्यामुळे आम्ही तिथं लगेच आमची गाडी घेऊन गेलो. गेलो असताना त्या चोर चोरट्यांनी आमच्या गाडीवर दगडफेक केली व ते लगेच टमटममध्ये बसले. बसल्यानंतर त्यांनी डायरेक्ट गाडी ते अ, छोटा हत्ती जे आहे ते डायरेक्ट फॉर्च्युनरला उडवून त्यांनी आम्हाला कट मारून गेले पुढं.
किती दरोडेखोर होते त्यांचे?
सहा जण होते टोटल.
तुम्ही किती पकडले स्पॉटला?
स्पॉटला चौघ जण पकडले आम्ही तिथून.
त्या दरोडेखोराकडून तुम्हाला काय मारहाण झाली का?
दोन जण. हो, मारहाण झाली, त्यांनी दगडफेक केली आम्हाला.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.